जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीचा रिझनिंगवरचा अतिशय महत्त्वाचा घटक कव्हर करत आहोत, कॅलेंडर. ठीक आहे, कॅलेंडर GMC भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा घटक ठरणार आहे आणि महत्त्वाचे प्रश्न मी या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कॅलेंडरवरचा तुमचा एकही प्रश्न सुटणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया कॅलेंडर. ठीक आहे, आता बघा कॅलेंडर म्हटलं की त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वपूर्ण असतात, एक तर साधे वर्ष आणि दुसरे लीप वर्ष. ठीक आहे, तर आधी आपण साधे वर्ष म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर बघा साधे वर्ष म्हणजे काय, तर ज्या वर्षाला 4ने पूर्णपणे भाग जात नाही त्या वर्षाला साधे वर्ष असे म्हणतात. बघा, ज्या वर्षाला 4ने पूर्णपणे भाग जात नाही त्याला आपण साधे वर्ष म्हणतो. ओके, त्यानंतर बघा साध्या वर्षामध्ये 365 दिवस असतात. साध्या वर्षामध्ये किती दिवस असतात? 365 प्लस 52 आठवडे आणि एक दिवस जास्तचा असते. ठीक आहे, 365 दिवस असतात, 52 आठवडे आणि एक दिवस जास्तचा असतो साध्या वर्षामध्ये. नंतर साधे वर्ष असल्यास समोरील वर्ष एका दिवसाने समोर जाते. बघा, साधे वर्ष जर असेल तर समोरील वर्ष एका दिवसाने समोर जाते. जसं उदाहरणामध्ये जर आपल्याला बघायचं झालं तर बघा 1 जानेवारी, सॉरी उदाहरण बघा, 1 जानेवारी 2005ला जर आपला सोमवार असेल तर 1 जानेवारी 2006ला मंगळवार असेल. 2006ला कोणता दिवस असेल? मंगळवार. कोणता दिवस असेल? मंगळवार. कारण साध्या वर्षामध्ये समोरील वर्ष एका दिवसाने समोर जाते. ठीक आहे, त्यानंतर बघा साध्या वर्षात, आणि हे महत्त्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, साध्या वर्षामध्ये 1 जानेवारीला जो दिवस असतो तोच दिवस त्याच वर्षामध्ये 31 डिसेंबरला सुद्धा असतो. तुम्ही चेक करू शकता कॅलेंडरमध्ये. बघा, साध्या वर्षामध्ये 1 जानेवारीला जो दिवस असेल तोच दिवस त्याच वर्षी 31 डिसेंबरला असेल. ठीक आहे, आणि नंतर आहे साध्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा असतो. ठीक आहे, किती दिवसांचा असतो फेब्रुवारी महिना? 28 दिवसाचा. तर हे तुम्हाला सगळे पॉईंट कव्हर झालेले आहेत का? बघा साधे वर्ष. ठीक आहे, त्यानंतर आता आपण बघूया लीप वर्ष.
लीप वर्ष बघा, तर लीप वर्ष म्हणजे काय, तर ज्या वर्षाला 4ने पूर्णपणे भाग जातो त्याला लीप वर्ष म्हणतात, त्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. बघा, ज्या वर्षाला 4ने पूर्णपणे भाग जातो त्याला लीप वर्ष असे म्हणतात. त्या वर्षाला आपण काय म्हणतो, लीप वर्ष. लीप वर्ष कसं ओळखायचं, वर्षाला 4ने भाग देऊन भाग जर गेला तर ते लीप वर्ष. नंतर बघा, लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. किती दिवस असतात, 366, 52 आठवडे आणि 2 दिवस जास्तीचे असतात. यामध्ये 366 दिवस, 52 आठवडे आणि 2 दिवस जास्तीचे असतात. म्हणजेच लीप वर्ष असल्यास समोरील वर्ष 2 दिवसांनी समोर जाते. ठीक आहे, जसं उदाहरण बघा, 1 जानेवारी जर असेल, 1 जानेवारी 2004 हे लीप वर्ष आहे. 2004ला आपला सोमवार असेल तर 1 जानेवारी 2004 हे काय आहे, लीप वर्ष आहे. तर 1 जानेवारी 2004ला जर सोमवार असेल तर 1 जानेवारी 2005ला कोणता दिवस राहील, बुधवार राहील. बुधवारला काय राहणार, बुधवार राहणार, कारण दोन दिवसांनी समोर जाते, सोमवार, मंगळवार, बुधवार. ठीक आहे, लीप वर्षामध्ये समोरील वर्ष 2 दिवसांनी समोर जाते, म्हणजेच काय असेल, बुधवार असेल. समजलं तुम्हाला? त्यानंतर बघा, त्यानंतर आहे लीप वर्षाच. ठीक आहे, हे आपण बघितलं. लीप वर्ष असेल तर समोरील जे वर्ष आहे ते 2 दिवसांनी समोर जाते. किती दिवसांनी, 2 दिवसांनी. ओके, त्यानंतर बघा, लीप वर्षामध्ये 2 जानेवारीला हा महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपण बघितलं साध्या वर्षामध्ये 1 जानेवारीला जो दिवस असेल तोच दिवस त्याच वर्षी 31 डिसेंबरला असतो. परंतु लीप वर्षामध्ये 2 जानेवारीला जो दिवस असेल तोच दिवस त्याच वर्षी 31 डिसेंबरला असतो. 2 जानेवारीला जो दिवस असेल तोच दिवस 31 डिसेंबरला सुद्धा असतो. ठीक आहे, नंतर आहे लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा 29 दिवसाचा असतो. ठीक आहे, किती दिवसाचा असतो, 29. आणि लीप वर्ष हे 4 वर्षातून एकदा येते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर बघा, आता त्यानंतर आपण जे उदाहरण आहे, एक्झाम्पल्स आहे, त्याला सुरुवात करूया. ओके, तर बघा एक्झाम्पलला आपण सुरुवात करूया. टाईप 1, याच्यामध्ये आपण टाईप 1 बघूया. तर पहिला प्रश्न काय म्हणतो, 1 जानेवारी 2001ला सोमवार आहे तर 1 जानेवारी 2002ला कोणता वार असेल? ठीक आहे, तर आता बघा, आपण आत्ताच बघितलं हे साधे वर्ष. ठीक आहे, साध्या वर्षामध्ये 1 जानेवारीला जो दिवस आहे तोच दिवस त्याच वर्षामध्ये 31 डिसेंबरला असेल. ठीक आहे, सॉरी 31 डिसेंबरला असतो. म्हणजे 1 जानेवारीला जर सोमवार आहे तर 31 डिसेंबरला सुद्धा सोमवार असेल.
नंतर मग 1 जानेवारी 2002ला कोणता वार असेल? 2002ला कोणता वार असेल? तर मंगळवार असेल. कोणता वार असेल? मंगळवार. ओके, तर आपलं उत्तर असेल मंगळवार, Option number A, option number अ. आता बघा, हे गणित आपण दुसऱ्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने पण सॉल्व करू शकतो. कसं? 2002 वजा 2001 किती राहिलं? 1. लीप वर्ष आहे का नाही? साधं वर्ष आहे. तर लीप वर्ष नाही, साधं वर्ष आहे. तर बघा, एक दिवस आलेला आहे बाकी, तर एक दिवस आपण समोर जायचं. सोमवार आहे तर मंगळवार येणार. ठीक आहे, काय येणार? मंगळवार. तर आपलं उत्तर काय होणार? मंगळवार. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न आहे, 10 जानेवारी 2004 सोमवार असेल तर 10 जानेवारी 2005ला कोणता वार राहील? ठीक आहे, 10 जानेवारी 2004ला सोमवार, तर 10 जानेवारी 2005ला कोणता दिवस? आता बघा, सोप्या पद्धतीने करूया. 2005 वजा 2004 किती राहिलं? 1 बाकी राहिला. परंतु विद्यार्थी मित्रांनो, इथे 2004 हे लीप वर्ष आहे. ठीक आहे, कारण 2004 हे लीप वर्ष आहे. 2004मध्ये 4चा पूर्णपणे भाग जातो. तर लीप वर्ष जर असेल तर एक दिवस जास्तचा घेतो आपण, माहिती आहे, प्लस 1 करायचा. ठीक आहे, किती झाले? 2. तर 2 दिवस आता आपल्याला समोर जावे लागेल. सोमवार होता, मंगळवार, बुधवार आपलं उत्तर येईल. काय येईल? बुधवार. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब. समजलं तुम्हाला? ओके, नेक्स्ट बघा. तर बघा, टाईप 2 बघूया आता आपण. ठीक आहे, टाईप 2 याच्यामध्ये काय म्हणतो, 2 जानेवारी 2001. तर बघा, 2 जानेवारी 2001ला मंगळवार असेल तर 2 जानेवारी 2006ला कोणता दिवस असेल? ठीक आहे, असा आपल्याला प्रश्न आहे या ठिकाणी. 2 जानेवारी 2001ला मंगळवार, तर 2 जानेवारी 2006ला कोणता दिवस राहील? आता बघा, 2 जानेवारी आणि 2 जानेवारी या ठिकाणी तारीख आणि महिना सारखा आहे. ठीक आहे, तारीख आणि महिना या ठिकाणी सारखा आहे, तर आपल्याला फक्त वर्षाचा विचार करायचा आहे. ठीक आहे, फक्त वर्षाचा विचार करायचा आहे. तर बघा, 2006 वजा 2001 किती उरले विद्यार्थी मित्रांनो? 5. ओके, परंतु आता आपण बघूया की 2001 ते 2006मध्ये लीप वर्ष आहे का? तर 2001, 2002, 2003, 2004, 2005 आणि 2006. तर हो, एक लीप वर्ष आहे 4. ठीक आहे, 2004 हे काय आहे? लीप वर्ष आहे. तर लीप वर्ष असेल तर आपल्याला माहिती आहे एक दिवस प्लस करायचा, एक दिवस जास्तचा घ्यायचा, एक दिवस जास्तचा आपण घेतो. ठीक आहे, ओके, तर बघा 2 जानेवारी 2001ला जर सोमवार मंगळवार असेल तर 2 जानेवारी 2006ला कोणता दिवस असेल? तर बघा एक लीप वर्ष 2004 या ठिकाणी येत आहे, तर एक दिवस आपण जास्तचा घेतला तर टोटल 6 दिवस झाले. तर आता 6 दिवस आपण समोर घेऊया. तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. ठीक आहे, तर आपलं उत्तर येणार सोमवार, ऑप्शन नंबर अ. ओके, समजलं का तुम्हाला? नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे 15 जानेवारी 2005ला मंगळवार, तर 15 जानेवारी 2009ला कोणता दिवस असेल? सेम प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा तारीख आणि महिना सारखा आहे, तर आपल्याला फक्त वर्षाचा विचार करायचा आहे. तर बघा 2009 वजा 2005, ठीक आहे, किती उरेल? 4 उरेल. आता बघा 2005 पासून ते 2009 पर्यंत किती लीप वर्ष आहे? तर 2005, 2006, 7, 8 आणि 9. तर एक लीप वर्ष आहे कोणतं? 2008 हे लीप वर्ष आहे. तर एक दिवस जास्तचा असेल, प्लस 1 बरोबर 5 दिवस. तर 5 दिवस आपल्याला आता समोर जावे लागेल. तर बघा मंगळवार होता तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर आपलं उत्तर काय होणार? ऑप्शन नंबर ड, रविवार. ठीक आहे, ओके, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. नेक्स्ट बघा, त्यानंतर बघा टाईप 3. ओके, टाईप 3 आपण आता बघत आहोत. बघा 5 जानेवारी 2008ला सोमवार आहे, तर 5 जानेवारी 2012ला कोणता दिवस राहील किंवा असेल? ठीक आहे, बघा 2008 आणि 2012 या ठिकाणी सुद्धा 5 जानेवारी आणि 5 जानेवारी तारीख आणि महिना सारखा आहे, तर आपल्याला फक्त कशाचा विचार करायचा आहे? तर फक्त आपल्याला वर्षाचा विचार करायचा आहे. तर या ठिकाणी सुद्धा 2012 मायनस 2008, 12मधून जर आपण 8 काढले तर 4 उरतात, 4. ठीक आहे, परंतु आपल्याला बघावं लागेल की 2008 पासून 2012 पर्यंत किती लीप वर्ष आहे? तर 2008, 9, 10, 11 आणि 12. तर या ठिकाणी बघा 2008 हे सुद्धा लीप वर्ष आहे आणि 2012 हे सुद्धा लीप वर्ष आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण एकच लीप वर्ष घेऊ शकतो, कारण दुसरं जो 2012 आहे त्याचा 5 जानेवारीपर्यंतच आपल्याला विचारलेला आहे, फेब्रुवारी महिना क्रॉस झालेला नाही, म्हणून आपण ते लीप वर्ष कन्सिडर करू शकत नाही. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, जर फेब्रुवारी महिना क्रॉस झालेला असेल तेव्हा आपण ते लीप वर्ष घेऊ शकतो. जर फेब्रुवारी महिना क्रॉस झालेला नसेल तर ते लीप वर्ष आपल्याला घेता येत नाही. म्हणून या ठिकाणी आपण एकच लीप वर्ष घेऊ शकतो, 2008. 2012 हे घेऊ शकत नाही कारण फेब्रुवारी महिना क्रॉस झालेला नाही. तर प्लस 1 करायचं, किती झाले? 5 झाले. 5 दिवस आपल्याला समोर जावे लागेल. तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. आपलं उत्तर काय येणार? शनिवार, सॅटरडे, ऑप्शन नंबर क. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्नसुद्धा सेम आहे. हा प्रश्न तुम्ही होमवर्क म्हणून करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर टाईप 4, टाईप 4 बघूया. बघा, 10 जानेवारी 2001ला सोमवार, तर 15 जानेवारी 2009ला कोणता दिवस राहील? बघा, 10 जानेवारी 2001ला विचारलेला आहे, सोमवार आहे, तर 15 जानेवारी 2009ला कोणता दिवस राहील? ठीक आहे, हे सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीच्या विद्यार्थी मित्रांनो. काय करायचं, 2009 मायनस 2001, ठीक आहे, किती राहिले? 8 राहिले. परंतु आपल्याला आता चेक करायचं आहे की 2001 पासून 2009पर्यंत किती लीप वर्ष आहे. तर 2001, 2002, 2003, 2004, 2005, 2006, 2007, 2008 आणि 2009. ठीक आहे, किती लीप वर्ष आहे? तर बघा, 2004 हे एक लीप वर्ष आहे, 2008 हे एक लीप वर्ष आहे. ठीक आहे, लीप वर्ष दर 4 वर्षातून एकदा येते. तर 2004 हे एक लीप वर्ष आणि 2008 हे एक लीप वर्ष आहे, तर 2 लीप वर्ष आहे, प्लस 2 याच्यामध्ये करायचं, टोटल किती झाले? 10. ठीक आहे, 10. परंतु आपल्याला इथे काय विचारलं आहे? 10 जानेवारी आणि इथे विचारलं आहे आपल्याला 15 जानेवारी. तर 10 आणि 15 याच्यामध्ये कितीचा फरक आहे? 5चा फरक आहे. तर आपल्याला 10 जानेवारीपासून ते 15 जानेवारीपर्यंतचा दिवस काढायचा आहे. तर याच्यामध्ये 5चा फरक आहे, म्हणून इथे सुद्धा 10 प्लस 5 करायचं, बरोबर 15 दिवस. ठीक आहे, हे समजलं का तुम्हाला? समजलं का? बघा, पुन्हा एकदा सांगतो. 2009 मायनस जो 2001 केला आपण, तर 8 आपल्याकडे शिल्लक येत आहे. त्याच्यानंतर 2001 पासून 2008पर्यंत आपण बघितलं 2 वेळा लीप वर्ष येत आहे. तर 2 लीप वर्ष येत असेल तर प्लस 2 करायचं, बरोबर 10 दिवस झाले. 10 दिवस. परंतु 10 दिवस झाले तर फक्त आपल्याला 10 दिवस झाले तर 10 जानेवारीपर्यंतच दिवस निघेल. परंतु आपल्याला विचारलं आहे 15 जानेवारीपर्यंत दिवस काढा, तर प्लस याच्यामध्ये आपण 5 ॲड करायचे, टोटल 15. ठीक आहे, टोटल 15 दिवस झाले.
ओके, समजलं? टोटल किती दिवस झाले? 15. परंतु आता बघा 15 दिवस झाले तर आपण 1 2 3 4 असं 15 दिवस समोर जाऊ शकतो का? नाही. तर त्याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर दिवस हे 7पेक्षा जास्त असेल तर 7ने त्याला भागाकार करायचा, भाग द्यायचा. ठीक आहे, दिवस 7पेक्षा जास्त असेल तर 7ने त्याला भागाकार द्यायचा. तर आपल्याकडे 15 दिवस आले तर 15 भागीला आपण 7 करू. ठीक आहे, तर 7 दुने 14, शिल्लक उरला 1, तर आपल्याला एक दिवस समोर जावे लागेल. ठीक आहे, शॉर्टकटमध्ये तर आपला दिवस होता सोमवार, तर एक दिवस समोर गेला तर काय होईल? मंगळवार. काय होणार? मंगळवार. तर आपलं बघा ऑप्शन नंबर कुठे आहे? अ मध्ये आहे, मंगळवार. आपलं उत्तर झालं मंगळवार. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्नसुद्धा त्याच प्रकारचा आहे. बघा 7 मार्च 2005ला मंगळवार, तर 12 मार्च 2009ला कोणता वार? ठीक आहे, सेम आहे, 2009 वजा 2005 किती उरलं, किती शिल्लक राहिले? 4. ठीक आहे, परंतु 2009 पासून तर 2012पर्यंत किती लीप, सॉरी 2005 पासून तर 2009पर्यंत किती लीप वर्ष आहे? तर बघा 2005, 2006, 2007, 2008 आणि 2009 किती लीप वर्ष आहे? तर एक लीप वर्ष आहे. ठीक आहे, 2008 हे लीप वर्ष आहे, तर प्लस याच्यामध्ये 1 करायचं, बरोबर 5 दिवस झाले. परंतु 5 दिवस जर आपण काढले तर 7 मार्चपर्यंतच दिवस निघेल, पण आपल्याला विचारलं आहे 12 मार्चपर्यंत. आपल्याला काय विचारलं आहे? 12 मार्चपर्यंत. तर 7 आणि 12मध्ये कितीचा फरक आहे? 5चा फरक आहे. तर इथे प्लस 5 अजून आपण ॲड करायचे, टोटल 10 दिवस झाले. टोटल किती दिवस झाले आता? 10. तर 10 दिवस, आणि मी आत्ता सांगितलं जर दिवस हे 7पेक्षा जास्त असेल तर त्याला 7ने भाग द्यायचा. तर बघा 10 भागीला 7, 7 1 7, काय उरले? 3 उरले. तर आपल्याला 3 दिवस आता समोर जावे लागेल. कोणता दिवस होता? मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. आपलं उत्तर असेल शुक्रवार, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, एकदम सोप्या पद्धतीचा आहे, 10 सेकंदमध्ये तुम्ही सॉल्व करू शकता. नेक्स्ट बघा, त्यानंतर टाईप 5, टाईप नंबर 5. ठीक आहे, बघा 10 जानेवारी 2001ला गुरुवार आहे, तर 15 मार्च 2001ला कोणता दिवस असेल? ठीक आहे, 10 जानेवारी 2001ला गुरुवार, तर 15 मार्च 2001ला कोणता दिवस असेल? ठीक आहे, आता बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वर्ष सारखे आहे, 2001 2001 हे वर्ष सारखे आहे. तर आता इथे फक्त आपल्याला महिन्याचा विचार करायचा आहे आणि तारीखचा विचार करायचा आहे. ठीक आहे, तर बघा जानेवारी आणि मार्च. ठीक आहे, जानेवारी ते मार्च. तर या ठिकाणी आपल्याला दिवस कसे ओळखायचे, तर बघा हे आपलं बोट आहे. ठीक आहे, हे बोट आहे. ह्या बोटावर जर आपण जानेवारी, हा बोटावर जर आपण मोजलं जानेवारी, तर हा 31चा महिना असतो. बोटाच्या खाली जर आलं तो 30 किंवा 28चा महिना असतो. या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे मोजायचं आहे. ठीक आहे, तर बघा जानेवारी, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चपर्यंत आपल्याला विचारलं आहे मार्च. ठीक आहे, तर आता बघा जानेवारी, 10 जानेवारी, परंतु जानेवारी हा महिना कितीचा असतो? 31चा असतो. ते आपल्याला माहीत आहे. 31चा महिना आणि 30चा महिना कोणता असतो, तर ते बोटाच्या खड्यावर आपण मोजतो. खड्यावर जर आलं तर 31चा महिना, खड्याच्या खाली आलं तर 30चा किंवा 28चा महिना असतो. ठीक आहे, हे शॉर्टकट ट्रिक आहे. तर बघा जानेवारी हा 31चा महिना असतो, परंतु आपल्याला 10 जानेवारीपर्यंत विचारला आहे, म्हणून 31 मायनस 10 जर आपण केलं तर किती राहिले विद्यार्थी मित्रांनो? 21 राहिले. त्यानंतर बघा फेब्रुवारी महिना हे 2001 लीप वर्ष आहे का नाही, म्हणून फेब्रुवारी महिना हा कितीचा असेल? 28चा असेल. आणि त्याच्यानंतर मार्च हा 31चा महिना असेल, 31चा महिना असेल, परंतु आपल्याला 15 मार्चपर्यंतच विचारला आहे, म्हणून आपण 15 करायचं. ठीक आहे, मार्च हा 31 दिवसाचा महिना असतो, परंतु 15 मार्चपर्यंतच आपल्याला घ्यायचा आहे, तर 15. आता या तिघांची जर आपण बेरीज केली तर किती होणार बघा, 8 5 13 आणि 1 14चे 4, हातचा 1 2 4 आणि 6 64. टोटल किती होणार? 64. तर 64 दिवस आपण समोर जाऊ का नाही, म्हणून जर दिवस 7पेक्षा जास्त असेल तर 7ने भाग द्यायचा 64. बघा 7 1 7 आणि 7 9 काय होणार? 63 होणार. तर एक आपल्याकडे उरला आहे, तर एक दिवस आपण काय करू? समोर जाऊ, एक दिवस समोर जाऊ. बघा गुरुवार होता तर काय होणार? शुक्रवार. ठीक आहे, काय होणार? शुक्रवार. तर ऑप्शन नंबर क आपलं उत्तर आहे. नेक्स्ट बघा आता टाईप 6. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला समजला आहे का? टाईप 5 नसेल समजला तर कमेंट करा. आणि नेक्स्ट बघा टाईप 6. ठीक आहे, 2004ला शिक्षक दिन सोमवार असल्यास त्याच वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येणार? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा 2004 वर्ष दिलेलं आहे आणि आपल्याला विचारलं की शिक्षक दिन हा सोमवार असल्यास, शिक्षक दिनाला सोमवार जर असेल तर त्याच वर्षी गांधी जयंतीला कोणता वार येईल? गांधी जयंतीला कोणता वार येईल? तर बघा शिक्षक दिन कधी असतो हे आपल्याला माहिती असले पाहिजे. तर 5 सप्टेंबरला शिक्षक दिन असतो.
ठीक आहे, 5 सप्टेंबरला शिक्षक दिन असतो. आणि गांधी जयंती किती असते, केव्हा असते? तर 2 ऑक्टोबरला गांधी जयंती असते. ओके, तर बघा माहिती आहे 5 सप्टेंबर आणि 2 ऑक्टोबर. तर शिक्षक दिनी तर 5, आता बघा सप्टेंबर आणि ऑक्टोबर. सप्टेंबर आता हा किती दिवसाचा महिना असतो? तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. सप्टेंबर हा 30 दिवसाचा महिना असतो. ठीक आहे, खड्याच्या खाली येत आहे म्हणून 30 दिवसाचा, परंतु 30 मायनस 5, कारण आपल्याला 5 सप्टेंबरपर्यंत विचारला, बरोबर 25. ठीक आहे, बरोबर 25. ठीक आहे, दिसत आहे तुम्हाला, बरोबर 25. त्यानंतर ऑक्टोबर महिना आपल्याला 2 ऑक्टोबरपर्यंत विचारला, कारण गांधी जयंती कितीची असते? 2 ऑक्टोबरची असते, म्हणून 25 आणि 2 ऑक्टोबर, तर 25 आणि 2 27 झाले. ठीक आहे, 25 आणि 2 किती झाले? 27. तर आणि 2004 हे लीप वर्ष विद्यार्थी मित्रांनो, तर एक दिवस याच्यामध्ये जास्तच आहे, 27 प्लस 1 28, टोटल 28. तर बघा 28 भागीला 7 केलं, कारण 7पेक्षा जास्त आहे म्हणून 7 7 चौके 28, 0 वाचलं, एकही शिल्लक उरला नाही, 0 शिल्लक उरला, तर आपला जो दिवस आहे सोमवार तोच दिवस असेल, तर आपलं उत्तर झालं सोमवार, ऑप्शन नंबर अ. ओके, नेक्स्ट बघा, समजलं नसेल तर ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला समजून जाणार. बघा 2005 दिलेला आहे, स्वातंत्र्य दिन सोमवार असल्यास त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी राहील? आता बघा स्वातंत्र्य दिवस, आता स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी असतो? तर 15 ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिवस असतो. आणि नंतर शिक्षक दिन आपण आताच बघितला 5 सप्टेंबर. ठीक आहे, तर बघा ऑगस्ट हा महिना कितीचा असतो? जून, जुलै, ऑगस्ट हा 31चा महिना असतो. ऑगस्ट हा 31चा महिना असतो. बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. 31चा महिना असतो ऑगस्ट, परंतु आपल्याला 15 ऑगस्टपर्यंत विचारला आहे म्हणून 31 मायनस 15. ठीक आहे, ओके, या पद्धतीने करायचं. बघा ऑगस्ट हा 31चा महिना असतो, 31 मायनस 15. ठीक आहे, 31 मायनस 15 बरोबर, आणि सप्टेंबर 5 सप्टेंबर. तर बघा ओके, 31 मायनस 15 जर आपण काढलं किती होणार? 11तून 5 काढले 6, हातचा 1, 16 दिवस. ठीक आहे, आणि 5 सप्टेंबर दोघांची जर बेरीज केली तर किती होणार? तर बघा विद्यार्थी मित्रांनो 6 आणि 5 11 आणि 1 21. ओके, तर 21 दिवस आले आणि 2005 हे लीप वर्ष आहे का नाही, तर 21 भागीला 7 करू आपण, 7 तिरी 21, इथे सुद्धा 0 शिल्लक उरत आहे. तर आपला दिवस जो आहे सोमवार, तर इथे सुद्धा काय होणार सोमवार, ऑप्शन नंबर ब, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, समजलं का तुम्हाला? जर समजलं असेल, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि कॅलेंडरवरचे जे राहिलेले प्रश्न आहेत ते आपण पुढच्या भागामध्ये घेऊया.